हाय मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो इथे तुमचा पर्वत आहे, पाहू शकता सावली इकडं आणि अंधार आहे, दिसता तुम्हाला. आणि ढगावर तुमच्या हे आले, काय म्हणतात त्याला, ढगावर मतलब नाही, पहाडावर ढग आला आहे आणि पाणी बी पडू शकतो असं वाटतंय मला, पण काही पाणी पडणार नाही. इकडं ऊन पडतंय, पाहू शकता. मला आनंद वाटतंय, तुम्ही बी या आणि आम्ही करतोय, पाहू शकता इकडं.
आई बोलले, काय म्हणलं?
आणि मी सांगतो, इकडं आम्ही खात आहे, आम्ही परिवार आलोय सर्व. बटाकची भाजी आणली आहे, ती खाऊ शकतो आपण. मला भरपूर बेकार भूक लागली, पाहू शकता.
भरपूर भूक लागली.
भूक लागली आहे, जोराने लागली
आहे. काय ते दुसरं बिल.
व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही कोणी कोणी येत आहे आणि पाहू शकता इकडं.
नजारा देख रहा मैं इधर.
पाहू शकता, नजारा पाहून घ्या एकदा. खुशी खुशी होऊन जाणार. आता भूक काढणार. पाहू शकता तुम्ही. इकडं पाणी नाही आहे.
ग्रीन वाला
काम पडेल पाणी. चला मित्रांनो, येतो तुम्हाला, पाहून घ्या तुम्ही.
चला मित्रांनो,
चला या, इथं बसा.
मला आग लागली जोरात मित्रांनो.
खरंच.
बाटली नाही, ते महाकाली नाही रे, दुसरा निरल येणार आहे.
लवकर जा.
हिरो.
चला मित्रांनो, मला बाहेर जायचे. येतो मी, आगून येतो. मग तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये काय काय
नाही, नाही,
असं बसा ना.
काय करायचं, कोणत्या रोडावर यायचे, कोणतं काही करायचे. तुम्ही पाहू शकता, मी आता जेवण करतोय. चला मित्रांनो, काय म्हणतात, जय खानदेश, जय आदिवासी.
जरे शुभम, महाकालीन चित्र आहे.
केलंय.
हा ना, कापटी ना. हे काय सांगायचं,
हिरवं ना, मस्त चवळ चट आदरा ना, इटला जाण बडा लेमन.
ए, व्हिडिओ मध्ये येणार रे, चालू आहे ना.
नाही रे, मला फेमस नाही.
आता लाल पाहते ना, रस्ता नाही थोडीशी
युट्यूबर. कुठे बरोबर आहे?
रस्ता नाही ना.
चला आपण मित्रांनो हात धुवून येऊ आपण. ते पाणी आपल्याला नेसकरी काय म्हणतात त्याला, ते त्या दगडावरून पाणी निघतंय, आपण ते त्याला हात धुवून घेऊ आपण. चला, एवढा पपुडामध्ये गेलो होतो आपण. हे पाहू शकता, लोक इकायला जातात तिकडं तोरणमाळला. आम्ही बी जाता कामाला, आम्ही जायचे यायचो, भरपूर फिरलो, पण आम्हाला तेव्हा आमच्याकडे मोबाईल नव्हता. आता आमच्याकडे मोबाईल आहे, तर आम्ही व्हिडिओ काढतोय, तुम्हाला बी दाखवू शकतो. हे पहा, हात धुवून घेतो मी आता. हे धुवून घेतला हात मी, तुम्ही धुवू शकता इकडं. तुम्हाला भंगार विकायचे असेल, तिकडं बुड्डीचा बाल भेटतोय आणि